नमस्कार मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मी आपला रंगनाथ महाराज गाडेकर आपल्याशी बोलतोय. मी आत्ता थोड्या दिवसापूर्वी माझे स्वतःचे चॅनल सुरू केलेले आहे. त्याचं नाव आहे आवाज आमचा व तुमचा. हे चॅनल याच्यासाठी सुरू केलेले आहे की सर्वाबरोबर संवाद व्हावा, धार्मिक चर्चा व्हावी, आपल्याला चांगल्या चांगल्या महाराज मंडळीचे, कीर्तनकाराचे कीर्तनं, प्रवचनं ऐकायला भेटावे, यासाठी हे चॅनल सुरू केलेले आहे. तसं मला या चॅनलपासून कमाई व्हावी किंवा काय व्हावं असं काही वाटत नाही, कारण काही अपेक्षाही नाही, पण एक छंद म्हणून हे चॅनल सुरू केलेले आहे. आणि यासाठी मी आपल्या माहितीत भर पडावी म्हणून वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला या चॅनलद्वारे दाखवणार आहे. आणि आत्ता जे व्हिडिओ टाकतोय मी, हे त्याला पाहिजे तसे याला थंबनेल किंवा कट छाट करून मी टाकीत नाही. जसे नैसर्गिक आहे तसेच व्हिडिओ मी आपल्याला टाकत असतो. आणि नैसर्गिक व्हिडिओ पाहण्यात ही वेगळी मजा असते. काटछाट केलेले व्हिडिओ तर कोणी बघतंय आणि आकर्षण असतंय, त्यात सगळे कृत्रिमपणा असतो. पण माझे जे व्हिडिओ असतात हे निव्वळ नैसर्गिक असतात, जसे आहे तसेच आपल्याला पाहायला ऐकायला मिळतात. म्हणून आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या चॅनलचे जास्तीत जास्त आपण सदस्यत्व स्वीकारा, सदस्य व्हा आणि हे चॅनल वाढवण्यासाठी मदत करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सांगा. त्यावेळेला हे चॅनल आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सदैव तयार राहील, नाही तर अन्यथा बंद पडेल. आणि म्हणून आपल्याला सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपण या चॅनलचे सदस्य व्हा, लाईक करा, बेल आयकॉन <clears throat> दाबा. धन्यवाद.